महिला बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी शुक्रवारी सादर झालेल्या अर्थसंकल्पासंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहुयात.
पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थसंकल्प हा मांडण्यात आला. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडनं हा अर्थसंकल्प मांडण्यात आला. हा अर्थसंकल्प कसा आहे या स- विषयी बोलण्यासाठी आपल्याकडे Aditi Tatkare आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. ताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, काल उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्याकडनं अर्थसंकल्प मांडण्यात आला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, हा अर्थसंकल्प हा महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं अ, नवी दिशा देणारा अर्थसंकल्प आहे. कारण अ, सुरुवातीलाच मला खरं तर त्यांचे अर्थमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून आभार मानायचे की महिलांना या अर्थसंकल्पामध्ये प्राधान्य देण्यात आलं. साधारणपणे जे अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यामध्ये साठ पासष्ट टक्के ज्या योजना घोषित झाल्या या महिलांच्या दृष्टिकोनातून होत्या आणि ही निश्चितपणाने आमच्या सगळ्यांसाठीच एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यामुळे पुरोगामी आणि प्रगतिशील महाराष्ट्राला शोभणारं अर्थसंकल्प हे अम, काल दादांनी अ, सादर केलेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचेही मी या निमित्ताने आभार मानेन की महायुतीच्या या सरकारने महिला, युवक, शेतकरी, वारकरी आणि त्याचबरोबर तृतीय पंथीय यांना या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून न्याय दिलेला आहे. दूध उत्पादकांची मागणी ही गेल्या अम, अनेक दिवसांपासूनची होती आणि त्यांनाही या माध्यमातून नक्कीच दिलासा हा मिळणार आहे. दूध उत्पादक जे आहेत त्यांनाही अशा पद्धतीच्या अ, आर्थिक सहाय्य असेल किंवा शासनाच्या शासन शासनाने जी ही भूमिका घेतलेली आहे त्यातून नक्कीच त्यांना जो काही वाढीव आर्थिक भार असेल किंवा त्यांची जी काही गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी किंवा समस्या होती ती सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न हा शासनाच्या वतीनं केला गेलेला आहे.
Aditi Tatkare त्यांनी जे काल अर्थसंकल्प हा मांडण्यात आला उपमुख्यमंत्री यांच्याकडून, तो अर्थसंकल्प खूप फायदेशीर आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.